रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Bharat Jodo Nyay यात्रेवर आसाम राज्यात राहुल गांधी आणि जयराम रमेश यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आलाय. हिंगोली युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं आसाम सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या निवासस्थानापासून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, अखेर मेडिकल, जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक, नांदेड नाका या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी शिक्षण सभापती संजय भैया देशमुख, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, यश देशमुख, अभिषेक बेंगाल, पवन उपाध्याय, मदन शेळके, भास्करराव बेंगाळ, संतोष जगताप, बालाजी गावंडे, बापूराव पाटील, नीरज देशमुख, भीमाशंकर अप्पा सराफ, ॲडव्होकेट अरगडे, दाजीबा पाटील, बालाजी क्षीरसागर, शेख नौमान, बाजीराव इंगोले पाटील, भिकाजी कीर्तनकर, आबेद अली, आकाश जगताप, शम्मी पठाण, साद अहमद, विशाल इंगोले, उत्तमराव असोले यांच्यासह मोठ्या संख्येनं काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत जोडो न्याय यात्रा जो दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू होता, आसाममध्ये तो दुसरा टप्पा रोखण्याचं काम या ठिकाणी भाजप सरकारनं केलं आहे. ती यात्रा होऊ नये ही त्यांची भावना, त्यांच्या पायाखालची वाळू घसरते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अरे होऊ द्या ना यात्रा, काय तुमचं बिघडलं? तुमच्यामध्ये हिंमत आहे, लोक जर तुमच्या पाठीमागं असतील तर तुम्ही यात्रा का रो रोखता? एकदा यात्रा न रोखता राहुल गांधी कुठपर्यंत पोहोचले हे जर पाहायचं असेल तर बॅलेट पेपरच्या माध्यमातून एकदा मतदान घेऊन पहा, मग तुम्हाला कळेल की लोक कोणाच्या पाठीमागं आहेत म्हणून. आणि म्हणून राहुल गांधीचं या ठिकाणी नेतृत्वाचं खच्चीकरण करण्याचं काम या माध्यमातून जर करण्याचं काम हे भाजप सरकार करत असेल तर या भागा या देशातला तरुण निश्चितपणे राहुल गांधीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं महत्त्वाचं कारण आपण पाहिलं असेल, परवाच्या दिवशीच एक जी आर काढला, आजपर्यंत कोणत्या नोकऱ्या नाही तर नाहीत, आता पुन्हा दुसरा जी आर काढला, इथून पुढं कॉन्ट्रॅक्टची भरती करण्याचं काम या ठिकाणी नवीन जी आर काढला, कोणत्या तरुणाला इथून पुढं नोकरी मिळणार नाहीत. या ठिकाणी कंत्राटी भरतीमध्ये हे सरकार जसं ठरवल, जेवढी पगार म्हणल तेवढी पगारीवर त्या ठिकाणी त्यांना राहणं लागेल आणि त्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं आरक्षण त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणजे यांची मनमानी चालवण्याचं काम या माध्यमातून हे करते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या देशावर आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदामध्ये फक्त पंचावन्न लाख कोटी रुपये कर्ज या ठिकाणी आपल्या देशावर होतं, पण आज ते कर्ज या मोदी सरकारनं त्या ठिकाणी एकशे एकसष्ट लाख कोटी रुपये करून ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. प्रत्येक या देशातल्या प्रत्येक नागरिकावर, मग ते लहान असो थोर असो, एकशे बेचाळीस कोटी या जनतेवर या ठिकाणी त्यांनी प्रत्येकाच्या याच्यावर दीड को दीड लाख रुपये प्रत्येकावर त्या ठिकाणी कर्ज करून ठेवण्याचं काम या माध्यमातून यांनी केलेलं आहे. म्हणून यांना भीती वाटायला लागली. अरे कर्ज माफ करायचं एक तर अदानी अदानीचं कर्ज तुम्ही का माफ करताय? करायचं कर्ज माफ करा तर सगळ्या व्यापाऱ्यांचं करा, सगळ्या शेतकऱ्याचं करा, तेवढ्या पैशामध्ये सगळ्याचं कर्ज नील झाल्याशिवाय राहत नाही. पण नाही, फक्त एका माणसाला त्या ठिकाणी वरती आणण्याचं काम का करतात याची सुद्धा विचार करण्याची वेळ आज तुमच्या आमच्यावर आली म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निश्चितपणे हा तरुण जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या अन्यायाला राहुल गांधीवर जो न्याय यात्रेवर अन्याय करण्याचं काम केलं, हे तरुण निश्चितपणे राहुल गांधीच्या पाठीमागं उभं राहणार. राहुल गांधीसुद्धा या ठिकाणी भिणार नाही. ही न्याय यात्रा शेवटपर्यंत तडीस गेल्याशिवाय राहणार नाही, हेच या निमित्तानं सांगतो. आणि या सरकारचा, मोदी आसाम सरकारचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध
एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा ही मणिपूर आसाममधून जात असताना त्यांच्या यात्रेत काही कार्यकर्ते, भाजपच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला. या ठिकाणी राहुलजी गांधींनी त्यांना संवाद साधायचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते होऊ दिलं नाही. त्याच्यावर अजून हल्ला केला आणि त्यांना हे रेस्पेक्ट न करता, त्यांना काहीही चर्चा न करता हे करण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. आसामचे मुख्यमंत्री त्यांनी या ठिकाणी असं वक्तव्य केलं की या ठिकाणी चाळीस टक्के हिंदू आहेत, साठ टक्के मुसलमान आहेत, अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका. या भाजप सरकारला भीती आहे की राहुल गांधी हे हिंदू मुसलमानला एकत्र करतील, त्यांच्यामध्ये प्रेम प्रेमाची भावना टाकतील आणि त्यांनी जे विष काळवलेले आहे या धर्माच्या मुद्द्यावरून त्याच्यातून हे प्रेम निर्माण निर्माण करतील, याच्यावर त्यांना भीती वाटत आहे. या ठिकाणी राहुलजी गांधी आसाममध्ये मंदिरात जात होते, तिथंही त्यांनी पहिले त्यांना परवानगी दिली आणि ऐन वेळेवर त्यांची परवानगी काढून घेतलेली आहे. या ठिकाणी यांना भीती वाटत आहे कुठेतरी की राहुल गा राहुलजी गांधी या ठिकाणी देशाला एक चांग चांगलं नेतृत्व भेटलेलं आहे आणि हे आपल्या सरकारच्यासाठी बिलकुलही चांगलं नाही. या ठिकाणी भाजप सरकार फक्त त्यांचं सरकार टिकवण्याचं काम करत आहे, जनहिताचं थोडंही विचार न करता. यामुळे हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस यातर्फे माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि आम्ही या सगळ्या सर्वांचं सर्व कार्यकर्ते या कार्याचा निषेध करतो.
ठिकाणी.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुदुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.